हा ताई, कधीपासून चालवताय तुम्ही रिक्षा?
दोन वर्ष झालं.
अ, म्हणजे असं आवडीने चालवताय का कसं? म्हणजे घरात काही अ, आहे म्हणून, गरज आहे म्हणून?
गरज आहे म्हणूनच.
गरज आहे म्हणून ना?
हो.
बर. आणि तुमच्यासारखं असं इन्स्पिरेशन देणारी लोक आम्हाला, मी भीतीने तुमच्या रिक्षात बसले की म्हणजे मला असं वाटलं की तुम्हाला चालवता येते का नाही.
हो, असंच भितात काही जण नवीन पाहणारे, पण ज्यांना माहिती नाही रूटला माहिती झाले तर बसतात.
<laughs> हो. हो ना. हा, मी सुरुवातीला भीती भिले म्हणजे म्हणजे यांना आणि
<chuckles>
बाहेरला पण आलतो ते महत्वाचं.
हो, आणि सोलापूर हायवे हा नॅशनल हायवे, त्याच्यामुळे जास्त भीती वाटली.
भीती नाही वाटत आता आम्हाला, दररोज चालवतो त्याच्यामुळे.
हो ना. हा, अजून काही थोडंसं बोला, म्हणजे कसा अनुभव आहे?
हा, म्हणजे अनुभव तसे वाईट आहेतच की रोडचे.
वाईट आले ना लेडीज म्हणून?
<chuckles> हो हो.
हा, लेडीज म्हणलं की जरा लोक कानकूच करतात ना बसायला रिक्षात.
हो करतात, ज्याला माहिती आहे ते नाही करत, पण लेडीज पटापटा बसतात पण.
हो ना. हा, म्हणजे आमच्यासारखी लोक भिणार थोडीशी, पण अ, तेवढाच कॉन्फिडन्स पण तुम्हाला.
आळंदीत पण आलं ते महत्वाचं, आळंदीत पण आलं.
हा, धन्यवाद.